शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद चंद्राईच्या प्लॉटमध्ये आणि इथं आपण हळद उकळल्यानंतर आपण प्रोसेसिंग केली, पॉलिशिंग केली. पॉलिशिंग केल्यानंतर आता आपण इथं बघूया किती कट्टे झाली ते. तर आपल्याला ह्या लाईनी ज्या आहेत ह्या लाईनी आपण इथं मोजूया. तर आता ह्या लाईनी झाल्या 4, पण या 4 लाईनीमध्ये आपल्याला कशा प्रकारे एक एक कट्टा किती आहे आणि किती किलोचा आहे ते आपण बघूया. तर हा 55 किलोचा एक एक कट्टा आहे. तर त्यामध्ये आपण बघू 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 44 45 46 47 48 49 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 59 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 आणि खाली आहे तर 2 कट्टे इथं अशा प्रकारे 99 100. तर हे 100 कट्टे आपल्याला इथं झालेला आहे माल. आणि हा किती एकरमध्ये झाला आणि कसा झाला आणि आपला अजून इथं बंडा जे आहे ते बंड्याचा ढग आता गोळा करणं चालू आहे. तर ही फक्त आहे आपल्याला शेंग. तर शेंगाचे आता हे 100 कट्टे झाले आहेत 55 55 किलोचे. तर हा 55 क्विंटल माल होण्याची शक्यता आहे. आता हे किती याच्यात झाला ते आता आपण बघूया. तर आपण हा 55 क्विंटल जो माल झालेला आहे हा झालेला आहे आपल्याला 100 कुकर झाले होते. तर 100 कुकर, तर एका कुकरला 55 किलो माल आपल्याला इथं निघालेला आहे. हा शेंगाचं झालं. आणि उरला प्रश्न आपला बंड्याचा. तर बंडा आपला इथं गोळा करणं चालू आहे आणि बंडा गोळा केल्यानंतर त्याचं पण आपल्याला बघायचं आहे किती आहे ते. तर आता बंड्याचेसुद्धा आपल्या इथं कुकर जे झाले तर ते 112 कुकर झाले बंड्याचे. तर बंडा गोळा करणं चालू आहे, तिकडं ढग लावणं चालू आहे आणि इथं आहे ते शेंग आता भरणी चालू आहे. तर आणि 833मधून आता आपण हे किती माल होते ते आता बघूया. तर आज आपण शेंग काढलेली आहे. तर शेंग आपल्याला अशा प्रकारे 55 55 किलोचे 100 कट्टे आपण भरले आहेत. बघा, शेंग प्रोसेसिंग केली, पॉलिशिंग केली आणि पोते भरून आता आपण इथं अशा प्रकारे माल भरून घरी घेऊन जाणे चालू आहे. बघा, इथं काही माल खाली सांडलेला आहे, अजून भरायचाच आहे ते पण आहे. चांगल्या प्रकारे माल आहे उपलब्ध. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळद चंद्रा ही दोन्ही प्रकारे आपण तयार केली आहे, नॅचरल पद्धतीनं आणि रासायनिक दोन्ही पद्धतीनं. तर हे याच्यामध्ये आपण जीवामृतचा वापर केला, दसपर्णी अर्क, निमास्त्र, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र, घनजीवामृत आणि त्याच्यानंतर डिकम्पोजर ड्रिचिंग केली आपण. त्याच्यानंतर जीवामृताची ड्रिपमधून सोडलं आणि सेंद्रिय पद्धत, नैसर्गिक पद्धत, रासायनिक पद्धत, गांडूळ खताचा आपण इथं उपयोग केला आहे. हळदीला आपण गांडूळ खत पण टाकलं होतं. हे बघू शकता आपण इथं अशा प्रकारे इथं आपण गांडूळ खताचा उपयोग केला आहे हळदीसाठी आणि इथं डिकम्पोजरचा उपयोग केला होता. हे बघा, डिकम्पोजर पण आहे आपल्याला इथं, त्याचा पण उपयोग केला होता आणि जीवामृत पण तयार केलं होतं आपण. आणि त्याच्यानंतर आता हे हळदीचं उत्पन्न 3.5 एकरमध्ये बेणं विकून साधारणतः आपण बेणं जे आहे हे 300 350 क्विंटल आपण बेणं विकलं होतं. त्याच्यानंतर आता एवढं उत्पन्न झालेलं आहे आणि आता इथं गांडूळ खत पुन्हा पुढच्या वर्षीसाठी आपण तयार करणं चालू आहे इथं अशा प्रकारे. आणि इकडं जे आहे तर इकडं आपण जे बंडा आहे, बंडा जेठा ज्याला म्हणतो आपण, ती इथं गोळा करणं चालू आहे. त्याची पण पॉलिशिंग राहिली आहे. त्याची पॉलिश करणं आपल्याला साधारणतः अजून 2 दिवस लागतील, कारण आज मजूर कमी असल्यामुळं इथं थोडंसं साधारणतः पॉलिश करायला वेळ लागू शकते, कारण इथं गोळा करणं महत्त्वाचं आहे. तर इथं गोळा करण्यासाठी अशा प्रकारे ढीग लावणं चालू आहे, परंतु माणसं कमी असल्यामुळं आज इथं ढीग लावणं होणार नाही, तर उद्या किंवा परवा 2 दिवसात होऊन जाईल. तर इथं अशा प्रकारे वेचणं चालू आहे इथं. आणि इथं अशा प्रकारे इथं ढग लावणं चालू आहे बंड्याचा. आणि बंडा झाल्यानंतर आपल्याला ते पण आपल्याला शेंग जशी पॉलिश केली तसं पॉलिशमध्ये टाकून परिपूर्ण माल काढायचा आहे. तरी साधारणतः आपल्याला 112 कुकरपासून साधारणतः इथं पण आपल्याला 100 क्विंटलपर्यंत 100 कट्ट्या तरी माल होईल. दोन्ही मिळून आपल्याला 100 क्विंटल माल होईल असा आपला अंदाज आहे. बेणं विकून आणि 350 क्विंटल बेणं आणि हा माल अशा प्रकारे आपल्याला उत्पादन 3.5 एकरमध्ये झालेलं आहे. तरी आपण अशा प्रकारे व्यवस्थापन करून सर्व पद्धतीचं इथं उद्या किंवा परवा आपली हळद परिपूर्ण घरी जाण्याची शक्यता आहे. तर या हळद चंद्राईपासून आपल्याला भरघोस उत्पन्न मिळालेलं आहे.
मोजून घ्या करेक्ट 50 हा. बंडा झाला काय करू बंडा
तर आपल्याला 50-50 कट्टे अशा प्रकारे 100 कट्टे इथं घेऊन जायचे आहे 2 ट्रॉलीमध्ये.